तुम्ही पाहिलं असेल पैठणी ब्लाऊज जो मीही नऊवारीवरती वेअर केला. तर येलो साडी होती आणि पिंक बॉर्डर होतं, त्याच्यावरती मी ते मॅचिंग होता त्याच्यात. आणि ह्याच्यावरती सिक्वेन्स आहे, ती डिझाईन आहे, वर्क आहे, छोटासा निवळता गळा आहे आणि हा एकदम डब्यासारखा गळा बंद हा ब्लाऊज आहे. मस्त असा नॉर्मल राऊंड जो असतो ना तो पसरट आहे, पाहिल्यानंतर चौकोन वाटतो, पण हा आहे ब्रॉकेटवाले आहेत. हा घेतला तुम्ही तर तुमचा प्रश्नच मिटला. त्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही नेहमी मला विचारत असता की ब्लाउजेस कसे, किती, काय वेगवेगळे पॅटर्न खूप निघाले. सध्या सगळ्यात जास्त चालला आहे तो हा पैठणी ब्लाऊज जो मी तुम्हाला दाखवते. आणि पिंक कलरच जास्त ऑर्डर आहे का, तर पिंक कलरच जास्त ऑर्डर आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या कलरचे बनवलेले आहेत. ग्रीन आहे, ब्लॅक आहे, रेड आहे, डार्क ग्रीन आहे, मरून आहे, सगळे छान दिसतात. पण मी जो हा ब्लाऊज दाखवत आहे तो ब्लाऊज मी स्वतः 2-3 साड्यावरती वेअर करून दाखवलेला आहे. जसं की पैठणी नऊवारी साडीवरती आणि वेगवेगळे पॅटर्नचे केलेले ब्लाउजेस आहेत. तर हे ऑर्डर कुणाचं आहे, तर हे ऑर्डर आहे खास स्वातीची, बाहेर असते ती. आणि दर डिसेंबर, फेब्रुवारी, मार्च असे ह्या दरम्यान ती येत असते आणि तिचं आधीच ऑर्डर असते. 1-2 महिने मला आधी ऑर्डर देत असते. ह्याच्यासोबत तिचं तुम्ही पाहिलं असेल पटपावडाचं होतं, नऊवारी असते. दरवर्षी तिचे एक नाही म्हणले तरी बरेचसे असे ऑर्डर असतात. तर तिने मला सांगितलं की हा ब्लाऊज मला हवा आहे. कलरमध्ये कन्फ्यूज होत होता, कोणता घ्यायचा कोणता घ्यायचा. शेवटी ती ही पिंकच डिसाईड केली आणि हे हा दिसतोय पिंकमध्ये, ह्याच्यावरती थोडेसे डॉट आहेत, प्रिन्स कट आहे, समोर हुक्का आहे हा. आणि हाताला जी डिझाईन आहे मी तुम्हाला जवळून दाखवते. हा गळा पहा, थोडासा असा पंचकोनीसारखा आणि पैठणीचा प्युअर जो कपडा आहे पैठणीचा एकदम चांगल्या क्वालिटीचा, तो हाताला डिझाईन वापरले. आणि पिंकवरती जे समोर दिसतंय त्याच्यावरती असे डॉट डॉट आलेत. आधी वापरले होते त्याच्यात मल्टी कलरचे असे थोडेसे डॉट किंवा फुलं असतील, थोडेसे चेंज येतात कपडे.
खूप छान असा हा लुक देतो. कुठल्याही सिल्क साडीवरती हा ब्लाऊज चालेल. हाताला पूर्ण पैठणीचा वापरलेला आहे, दोन्हीही हाताला. समोर प्लेन आहे आणि समोर हुक आहे ह्याला. आणि पाठीमागे तुम्हाला दाखवते मी, पाठीमागे ह्याला तेवढा जो भाग आहे तिथंही पैठणीचा हा डिझाईन केला, त्यामुळं हा गळा बंद येतो बोटनेकसारखा किंवा थोडासा वेगळा. तुम्हाला डिझाईन हवं असेल तर पूर्ण पैठणीसुद्धा ह्याच्यामध्ये ब्लाऊज अवेलेबल आहे. ह्या ब्लाउजेस ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे, त्याच्या किमतीसोबत सांगत आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हा ब्लाऊज सगळ्या साड्यावरती चालतो. तुमच्याकडे कुठली बॉर्डर जास्त आहे, कॉमन तर पिंक, मरून, ग्रीन, ब्लॅक असे असतात, तर तुमच्याकडे एखादे पैठणी असा ब्लाऊज असेल तर तुम्हाला विदाऊट टेन्शन कुठल्याही साडीवरती मॅचिंग तुम्ही करू शकता. पहा कसे आहेत ते. कुठल्याही साडीवरती खूप सुंदर गेटअप दिसतो. नऊवारी मला तर येलो साडी होती आणि पिंक बॉर्डर होतं, त्याच्यावरती मी ते मॅचिंग केलं होतं, कारण ते रेंटवरती पण ब्लाउजेस घेऊन गेले होते आणि स्वतःसाठी पण शिवून घेतले होते. तर आता हे पुढे हे केले, खूप सुंदर ह्याचा गेटअप आहे. तर अजून दोन ब्लाउजेस आहेत, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर ह्याची फिनिशिंग ते दिसेल. प्रिन्स कट आहे आणि सिंपल असं कोपऱ्यापर्यंत हाताचा आहे. तर ह्या ब्लाऊजचं रेट आहे, मी ब्लाऊजचं रेट पण सांगते, 1000 रुपये विथ स्टिचिंग शिपिंग सगळंच मिळून ते तुम्हाला 1000 रुपयाला बसेल. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. बॅक कॅमेराने आपण ह्याचा थोडासा लुक पाहूया. इतका सुंदर ह्याचा गेटअप आणि किती छान दिसतंय डिझाईन, इवन ह्याचं जे फिनिशिंग आहे ना त्यामुळं खूप असा ह्याचा काय बोलतात इफेक्ट छान येतो आणि मल्टी कलर आहे. तर कुठल्याही साडीवरती हा ब्लाऊज चालेल. तुम्हाला मी बॅक कॅमेराने हा दाखवत आहे. हे पहा, समोरून गळा किंवा जो प्रिन्स कट आहे त्याचं हे आमच्या डमीचं थोडीशी साईज हे असल्यामुळं थोडीशी हे वाटतं, पण खूप सुंदर ह्याचा असा फिटिंग येतो. आपण त्याचा बॅक गळा पाहूया. बॅक तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा ह्याचा हा गेटअप येतो आणि अशा पद्धतीने हा पूर्ण ब्लाऊज रेडी आहे. अजून दोन ब्लाउजेस आहेत तेही तुम्हाला दाखवते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. एक पैठणीचा ब्लाऊज बघून झाला, त्यानंतर दुसरा ब्लाऊज आहे, वेलवेट आहे, ह्याची तिने ऑर्डर दिलेली आहे. कॉटन साडीवरती हा ब्लाऊज वेअर केलेला फोटो होता जो तिने मला पाठवलेला आहे. तर मी हवं तर इथं कुठं तरी दाखवते. खूप सुंदर दिसतो, मरून कलर आहे, त्याला आम्ही लहान भाऊ म्हणजे चॉकलेटी होता त्याच्यात, आणि ह्याच्यावरती सिक्वेन्स आहे, ती डिझाईन आहे, वर्क आहे, टिकली वर्क आणि धागा वर्क. खूप सुंदर गेटअप येतो. कुठल्याही साडीला मरून बॉर्डर असेल किंवा तुम्ही अपोजिट म्हणजे ग्रीनवरती किंवा सिम्पल व्हाईट साडी असते किंवा दुसरे कुठलीही साडी, एखादी साडी मी तुम्हाला हे करून दाखवते, पाहूया कसं दिसतंय. आता हा पहा कॉम्बिनेशन, म्हणजे ह्याच्यावरती कुठलीही साडी तुम्ही, आणि कॉटन प्रिंटेड साडी असेल ना तर, आणि त्याच्या बॉर्डरमध्ये हा कलर असो नसो तरी ह्या खूप छान दिसतोय.
हा प्रॉपर असा ब्रॉड गळा आहे, डीप जास्त नाही आहे, पण खूप फिटिंगला छान बसतो, कोपऱ्यापर्यंत हात आहे. हवं तर तुम्ही फोटोमध्ये तो लेस लावला होता, तिने लेस नको सांगितलंय. आणि प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे, खूप सुंदर दिसतो, फिटिंगला खूप सुंदर बसतो हा. आणि वेल्वेट 9000चाच कपडा आहे. जसा ग्रीन मी वेल्वेट पिंक साडीवरती कॉम्बिनेशनमध्ये शिवते तशाच पद्धतीचा हाही कपडा. आणि तुम्ही पाहू शकता इतका सुंदर ह्या कपड्याला फिनिशिंग आहे, टिकली वर्क आहे. आणि हे तुम्ही थोडंसं हे धाग्याचं ते थोडं असतं, ते आम्ही पॅक करताना कट करून फिनिशिंग करून घेतो. खूप सुंदर दिसतंय, मी असंच दाखवते तुम्हाला. तर बघा तुम्ही फिटिंग आणि हे इतक्या सुंदर पद्धतीने. आणि मागचा जो गळा आहे तो नॉर्मल थोडासा इथे बटन लावलेला आहे जे मॅचिंग आहे, आणि इथं हुक आहे आणि असा छोटासा निवडता गळा आहे आणि हा एकदम डब्यासारखा गळा बंद हा ब्लाऊज खूप छान दिसतो. तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने तर दाखवतेच. कधी कधी आपण कसे करतो, नेहमी जे फिक्स असतात साड्यातले मॅचिंगच आपण नेहमी ब्लाउजेस म्हणजे शिवून घेतो, पण असेही तुम्ही 2-4 शिवून घेतले वेगवेगळ्या पॅटर्नचे तुमच्याकडे असतील, कुठल्या साडीमध्ये थोडंसं वेगळं काहीतरी आपणाला करावं असं वाटत असेल तर थोडं फॅशन करून थोडं चेंज करून खूप सुंदर असा तुम्ही लुक तयार करू शकता. साड्या तुमच्या ज्या नेहमी असतात तेच असतात, त्याच्यावरचे ब्लाऊज आपण रेडी शिवलेलेच असतो, पण तेच तेच गेटअप नको वाटत असेल तर असे किंवा पैठणी, चिकनकारी अशी वेगवेगळे आता पॅटर्नमध्ये कॉटन प्रिंटेड, कलमकारी आहे, इकतमध्ये भरपूर प्रिंट आहेत, वारली पेंटिंगच्या प्रिंट आहेत, तुम्ही पाहिलंच असेल माझ्या व्हिडिओमध्ये, त्यालाही तितक्याच मागणी आणि खूप सुंदर दिसते. तर पाहूनच ह्याला इतकी शायनिंग दिसते, इतका हा सुंदर दिसतोय. तर तुम्ही हवं असेल तर मला तर तुम्ही कॉन्टॅक्ट करताच, पण तुम्ही स्वतः शिवत असेल तर एक नक्की स्वतःसाठी ट्राय करा, खूप सुंदर दिसते. एक बनवून बघा, बॅक हुक करा कारण खूप छान बसतो. फ्रंट हुकला काय प्रॉब्लेम होतो असं खूपदा विचारण्यात येतं. फ्रंट हुकला प्रॉब्लेम येत नाही, पण असा तो जो शेप येतो ना बॅक हुकमध्ये, तो फ्रंट हुकला इतका म्हणजे नाही व्यवस्थित, म्हणजे ओपन तुम्ही जरा साडीचा पदर सोडणार असतील असं खुल्लं तर तुम्हाला हाच डिझाईन खूप छान दिसतो. तर बॅक कॅमेरानं हाही तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते, पहा एकदम सुंदर आहे. आणि माझ्याकडे जे डिझाईन अवेलेबल आहे, जो कपडा अवेलेबल आहे त्यातलंच तिने सगळे डिझाईन सांगितलेत. दिसायला तर खूप सुंदर दिसतो, प्रिन्स कट आहे आणि इथं मध्ये टक्स घेतल्यामुळं हा शेप असल्यामुळे खूप सुंदर बसतो. कोपऱ्यापर्यंत हात आहे आणि इतका अप्रतिम दिसतो. मी ॲक्च्युली ह्याचे सगळे मी जेव्हा साडीवरती हे ब्लाउजेस घालेन तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवते. आपण त्याचा गळा पाहूया. हे तुम्हाला दिसत असेल ह्याला हा असा हे जे टिकली वर्क आहे तसाच मॅचिंग असं बटन केलं आणि हे तर हुक आहेत.
4 एक हुक बसतात तर खूप छान असतो आणि हा गळा बसतो पण खूप छान आणि हाताची तुम्ही फिनिशिंग पाहू शकता. तर अशा पद्धतीने हा दुसरा ब्लाऊज झाला. अजून एक आहे, कोणता आहे खास ब्लाऊज तो दाखवते. तर मी तुम्हाला तिसरा ब्लाऊज दाखवते जो खास आहे आणि ज्याला खूप पसंती मिळालेली आहे. मी शिवलेल्या ह्याच्यामधून मी धनश्रीसाठी पण शिवलेला आहे. एका व्हिडिओमध्ये तिने कुठलं पूजा होती गुरुवारची, त्याच्यात तिने ते जस्ट पिंक साडीवरती वेअर केलं होतं. पण ह्याबद्दल ती व्हिडिओमध्ये किती बोलले मलाही आयडिया नाही आहे, पण त्या ब्लाऊजला खूप छान रिप्लाय आला. त्याच्या आधी हे ब्लाऊज मी जेव्हा शिवले होते दसऱ्याच्या आसपास, त्यावेळेस त्याला खूप छान रिप्लाय आला होता. खास तिचं मी शिवले असा हा व्हिडिओमध्ये दाखवला होता. दिवाळीच्या वेळेस शिवते, त्याच्यानंतरही ऑर्डर होतं. चिकनकारी पांढरा शुभ्र असा पफ स्लीववाला खूप सुंदर ब्लाऊज आहे, जो कशावरती हा ब्लाऊज जात नाही, सगळ्यावरती जातो. कॉटन साडी ते तर खूप सुंदर दिसतो. मी तर सिल्क बांधणीच्या साडीवरती पण घातलेला आहे, प्लेन साडीवरती पण घातलेला आहे. आधीच्या काळामध्ये पांढरा काळा हा ब्लाऊज असायचाच सगळ्यांकडे, माझ्या काकू ते सगळ्यांकडे. शक्यतो काळा थोडं कमी वापर, पण पांढरा तर असायचाच. आणि चिकनकारी तेव्हा पण असायचा. खूप सुंदर दिसतो. जवळून दाखवते कारण दोन ब्लाऊज दाखवून झालेत. हा आहे मस्त असा नॉर्मल राऊंड जो असतो ना तो पसरट आहे, पाहिल्यानंतर चौकोन वाटतो पण हा राऊंड येतो, पण असा पसरट गळा आहे. पफ स्लीव आहे, प्रिन्स कट आहे आणि इथं मध्ये टक्स घेतल्यामुळं खूप छान बसतो. आणि तुम्ही स्लीव पाहू शकता, इतकं पफ आहे याला फुगलेला असा, एकदम हातात घातलं की असा एकदम उठून दिसतो, अशा प्रकारचा हा ब्लाऊज आहे. त्याचा मागचा गळा दाखवते मी तुम्हाला. सिंपल असा व्ही गळा आहे, पण इतका अप्रतिम त्याचा फिटिंग बसतो. काय गं डम्मी काय झाला, डम्मी बोलते मला तुम्ही माझ्या फिटिंगचं न शिवता दुसऱ्यांच्या फिटिंगचं घालताय शिवताय आणि मला पिना बिना लावून असं दाखवता, मग काय करणार बाळा, तू एवढी एकदम बारीक नाजूक साजूक झिरो साईज आहेस. झिरो साईज कोणी नाही येत आता, जास्त मुलीच असतात. तर हा आहे ह्याचा व्ही गळा आणि डीप आहे पण बसतो खूप सुंदर. इथं बटन लावायचे आहेत व्हाईट, त्यामुळे खूप सुंदर दिसतो लुक वाईज आणि गळा बिळा काहीही उतरत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. आणि हा कॉटन प्युअर चिकनकारी कपडा बॅक कॅमेरा नंतर पाहणारच आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. हा माझ्याकडेही आहे, माझ्याकडे थोडासा हेवी आहे ह्याच्यापेक्षा, तो ट्रायलसाठी आणला होता, पण तोही खूप छान दिसतो आणि हेही छान दिसतंय. आणि हे तुम्हाला 750 मध्ये हा ब्लाऊज भेटतो. मी तुम्हाला पैठणीचंही सांगितलंय आणि ह्याचंही ब्लाऊजचं रेट सांगितलं. अस्तर आहे पूर्ण बॉडीला, हाताला नाही आहे. तर असा तुम्हाला असायला हवा आहे तुमच्याकडे. तर तुम्ही आता मला विचारतील की कुठले ब्लाउजेस आमच्याकडे नॉर्मली असायला हवेत, मी तुम्हाला सांगते हा चिकनकारी तर असायलाच हवा आहे. तुम्ही भले तुम्ही हे करत नाही तर पफ स्लीव नाही वापरत, साधा कोपऱ्यापर्यंतही तुम्ही वापरलं तर आत्ता खूप फॅशनमध्ये आहे. आत्ता फॅशनमध्ये असलेले ब्लाउजेसचे मी तुम्हाला सांगते, हे आहे कॉटन आहे, ब्रॉकेटवाले आहेत. हा घेतला तुम्ही तर तुमचा प्रश्नच मिटला. त्यानंतर पैठणी ही सगळ्यावरती चालतो, वेलवेटचा कुठल्याही कलरचा घ्या, पैठणीमध्ये पण तुम्ही बॉडीचा कलर वेगळा ठेवू शकता, ग्रीन, ब्लॅक. आता जास्त मी पिंकच दाखवत आहे, पण मी ब्लॅक पण शिवलेलं आहे, ग्रीन पण शिवलेलं आहे, रेड पण शिवलेलं आहे आणि पर्पल पण शिवलेलं आहे. पण खूप घाईत शिवलेलं आहे, त्यामुळं फोटो व्हिडिओ काहीच नाही आहे. कॉटनच्या साडीवरती हा खूप छान दिसतो. आणि असे तुमच्याकडे 5-6 ब्लाऊज असतील आणि तुम्ही कुठं गेले आईकडे, ते आपल्या साड्या आपणाला घालायला कंटाळा येतात, तेच तेच घालतात. दरवेळेस आपण घेत नाही तेवढ्या साड्या. आपणाला एखादं मन झालं तर कोणाची साडी आपणाला जर नेसायचं असेल, आपल्याकडे ह्या सगळ्या 5-6 ब्लाउजेस आपल्या बॅगेत ते एवढीशी जागा पकडते. एक पैठणी ब्लाऊज पकडा, एक काय बोलतात वेलवेट पकडा, त्याच्यात कुठलाही कलर घ्या. ऑफ हे कलमकारी ह्याचा असतो आणि हा चिकनकारी एक, आणि एखादा अजून प्रिंटवाला, ब्रॉकेटवाला, असे अगर तुम्ही ब्लाउजेस ठेवले ना, तुम्हाला कुठल्याही साडीवरती नसते तेव्हासुद्धा तुम्ही परफेक्ट आणि वेगळ्या लुकमध्ये दिसू शकता. मिसमॅच केलं की खूप सुंदर दिसतं, ते तुम्ही पाहायचं आहे, कशावरही काही घालायचं नाही, ते पाहून करायचं आहे. तर तुम्हाला हा बॅक कॅमेराने मी थोडासा दाखवते कसा दिसतो ते पहा. असा मस्त जबरदस्त असा हा ब्लाऊज दिसतो, दिसायला तर सुंदरच आहे, प्रश्नच नाही आहे. आणि फिटिंग खूप सुंदर येते. वी गळा आहे, फ्रंट गळा असा आहे. वी गळा दाखवू का आपण डमी? आमच्या डमीला आलाय कंटाळा, तिला आहे झोपायचं, तिला राग येतो, तुम्हाला नाही माहिती. तुम्ही बोलतील अशी कशी तुमची डमी रागवते, बरोबर आहे ना. तिच्या मापाचं, तिला एवढे सगळे घालतो, तिच्या मापाचा नसतो, हे असं आहे. आता बघ डमी गोळा झाल्यामुळं ह्याची फिटिंग दिसत नाही आहे आणि माझ्या हातात कॅमेरा असल्यामुळं मी तो ठेवून परत करणं मला हे वाटतं. हे बघा असा मस्त दिसतोय. तर कसे वाटले ब्लाउजेस नक्की सांगा. स्वाती खूप खूप धन्यवाद. दरवर्षी तुझे न चुकता माझ्याकडे ऑर्डर असतात आणि इतकी बाहेरून येतेस, प्रत्यक्षात कधी आपण भेटलेलो नाही आहे, व्हिडिओ कॉलिंगवरतीच आपण सगळं फायनल करतो, पण खूप छान वाटतं. काही झालं तर तुझे वर्षातून माझ्याकडे 7-8 ऑर्डर असतातच असतात. फक्त नऊवारी आणि तो ब्लाऊज आपल्याकडून राहिला आहे, आपण नंतर ते बघूया पुढच्या वेळेस. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, ब्लाउजेस कसे वाटले ते सांगा आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे ब्लाऊज असायला हवेत हेही मी सांगितलं. मला वाटतं मी पैठणीचा रेट सांगितला आहे, हा 750ला आहे, वेलवेट 800 रुपयाला आहे आणि कमी असेल तर त्याचं डिस्काउंट किंवा काय असेल तर त्यात कमी जास्त होऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये असे डिझाईन घेऊन. धन्यवाद.